यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळण्यासाठी अत्याधुनिक यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि साध्या यंत्रमागांना प्रतियुनिट एक रुपये वीज सवलत मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या निर्णयामुळे राज्यातील यंत्रमाग धारकांना वर्षाला सुमारे सातशे कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या सततच्या पाठपुराव्याला या निमित्तानं यश आलंय. आमदार प्रकाश आवाडे वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांच्या एक सदस्यीय समितीनं केलेल्या शिफारशीतील तेवीस कलमी पॅकेजमुळे संकटाच्या गर्तेतील वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी मिळाली. पण विविध कारणांमुळे पुन्हा एकदा वस्त्रोद्योग आणि यंत्रमाग व्यवसाय अडचणीत सापडला. या व्यवसायाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर मंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार प्रकाश आवाडे, सुभाष देशमुख, रईस शेख, प्रवीण दरेकर यांची समिती नेमण्यात आली. साध्या यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त सवलत देण्याची शिफारस या समितीनं केली. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या शिफारसी स्वीकारण्यात आल्या. या निर्णयामुळे यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी मिळणार आहे.
महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यंत्रमाग उद्योगाला पाठबळ देण्यासाठी म्हणून एक चांगला निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. त्यामध्ये सत्तावीस एच पी खालील यंत्रमाग उद्योगाला एक रुपये अतिरिक्त वीज दरामध्ये सवलत आणि सत्तावीस एच पीच्या वरच्या यंत्रमाग ग्राहकास पंच्याहत्तर पैशाची वीज दरामध्ये सवलत आज जाहीर झालेली आहे. यामुळं इचलकरंजीमध्ये फक्त प्रति महिना जवळपास आठ ते साडेआठ कोटी रुपये यंत्रमाग धारकांचे वाचणार आहेत. या निर्णयामुळं यंत्रमाग उद्योगाला पुन्हा एकदा उभारी मिळणार आहे. यासाठी माननीय प्रकाश आवाडे, इचलकरंजीचे आमदार, यांनी फार मोलाचं कार्य केलेलं आहे.
पूर्वलक्षी प्रभावानं ही सवलत योजना लागू करावी, तसंच दादा भुसे समितीनं केलेल्या इतर शिफारसीसुद्धा लागू केल्या पाहिजेत अशी मागणी होती आहे.
जाहीर करण्यात आलेली सवलत यासाठी आम्ही राज्य सरकारचं, खासदार आणि आमदारांचं, सर्वच लोकप्रतिनिधींचं आम्ही प्रथमतः अभिनंदन करतो. परंतु जर ही सवलत जी लागू करण्यात येणार आहे, ही सवलत पूर्वलक्षी प्रभावाने, म्हणजे यापूर्वी ज्या ज्या मंत्र्यांनी जे जाहीर केलं होतं त्या त्या वर्षापासून जर ही सवलत लागू झाली तर यंत्रमागधारकांना यामध्ये फार मोठा दिलासा मिळणार आहे. याशिवाय फक्त वीज बिलात सवलत जाहीर झाली म्हणून यंत्रमागधारकांना फार मोठा दिलासा मिळेल असं न होता इतर ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, ज्या राज्यातील वस्त्रोद्योग यंत्रमागधारक समितीने जी शिफारस केलेली आहे, त्या शिफारसींचा देखील राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणीसाठी तसा अध्यादेश काढावा, म्हणजे राज्यातील वस्त्रोद्योग हा पूर्वपदावर येईल व फार मोठा दिलासा मिळेल.
यंत्रमाग व्यवसायाला बळकटी देणाऱ्या राज्य शासनाच्या या निर्णयाचं स्वागत होतंय. महाराष्ट्राचं मँचेस्टर असणाऱ्या इचलकरंजीतील यंत्रमाग धारकांनी फटाक्यांची आतषबाजी करून या निर्णयाबद्दल आनंदोत्सव साजरा केला.